आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर. रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज सकाळी नऊ वाजता जी घटना घडली त्याची वार्ता संपूर्ण महाराष्ट्रावर वाऱ्यासारखी पसरली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विमानाला अपघात झाल्याची घटना घडल्याचे वृत्त चौकडं खरं तर पसरलं गेलं. यामुळे अनेकांच्या भावना खरं तर शब्दामध्ये व्यक्त न होण्यासारख्या आहेत. श्रीगोंदा तालुक्याचे विद्यमान आमदार विक्रमसिंह पाचपुते यांच्या प्रतिक्रिया, यांची भावना काय आपण समजून घेणार आहोत.
हे खूप वेदनादायी हा संदेश आहे. म्हणजे सकाळी ज्यावेळेस कळालं त्यावेळेस असं वाटलं की अफवा असू शकते, कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणूक चालू असतात त्यावेळेस अशा वेगवेगळ्या अफवा येत असतात. पण काही मिनिटातच ती अफवा नसून वस्तुस्थिती आहे हे सिद्ध झालं. मीडियावरती पण लगेच गोष्टी आल्या. त्यावेळेस काही माझ्याही डोळ्यासमोर क्षण आले. म्हणजे अजितदादांबरोबर मी स्वतः जवळनं काम केलंय. म्हणजे पूर्वी ज्यावेळेस आपण आम्ही राष्ट्रवादीत होतो त्या काळामध्ये संपूर्ण जे राष्ट्रवादी भवन बांधायची वेळ बांधलं होतं आपण, किंवा बांधकामाची प्रक्रिया झाली होती, तर त्या प्रक्रियेनंतर अजितदादा स्वतः उद्घाटनाला आले होते. त्यांचं कामात किती बारीक लक्ष असतं हे मी त्याच वेळेस अनुभवलं होतं. म्हणजे आत्तापासून जवळजवळ एक तेरा चौदा वर्षापूर्वी, तेरा चौदा वर्षापूर्वीच तो अजितदादांचा सहवास आला होता. पण मी एक गोष्ट अनुभवली की जे आधीचे अजितदादा होते आणि आत्ताचे, म्हणजे मागच्या काही वर्षातला अजितदादांचा स्वभाव यात बराच फरक झाला होता. म्हणजे पूर्वी अजितदादांकडे जाताना भीती वाटायची, पण अलीकडे अजितदादांकडे जात असताना भीती कसली वाटत नव्हती. म्हणजे काल मी ज्यावेळेस त्यांना भेटलो असं वाटतच नव्हतं की आपण उपमुख्यमंत्र्यांशी बोलतोय, म्हणजे आपल्या एखाद्या सदस्य, सहयोगी सदस्याशी बोलतोय किंवा एखाद्या नातेवाईकाशी बोलतोय, इथपर्यंत जवळ जवळीक वाटत होते. नाही माझंच नाही, अनेक आमच्या आमदारांचं सभागृहात काम करणाऱ्या सदस्यांची हीच भूमिका आहे. म्हणजे अजितदादांविषयी अलीकडच्या काळामध्ये कोणाला जर तुम्ही काही विचारलं तर त्यांचे सगळ्यांचे चांगलेच अनुभव असतील. म्हणजे मी माझं आता मधल्या काळामध्ये ज्यावेळेस सभागृह चालू होतं, सभागृह चालू असताना अजितदादांनी मला दोन तीन वेळेस मी स्वतःजवळ बोलून घेऊन बसून वेगवेगळ्या विषयांवर चर्चा पण केली. या चर्चेतनं एकदा मला बोलायला संधी मिळत नव्हती, माझा प्रश्न त्यांनी लावायला लावला अध्यक्षांना, म्हणजे तालिका अध्यक्ष जे बसले त्यांना, नाही नाही ह्याचा विक्रमचं लावून घ्या. आणि इतके म्हणजे जवळनं मी दादा पाहिलेत आणि संयमी, म्हणजे दादांना आपण फक्त शिस्त तडकाफडकी नेतृत्व हेच पाहिलंय. पण आम्ही संयमी अजितदादा हे सभागृहात पाहिले. म्हणजे अनेकदा पाहतो ज्यावेळेस सभागृह चालू असतं त्यावेळेस वेगवेगळ्या मंत्र्यांची सरकार म्हणून एक टाइम टेबल लागलेलं असतं, रोस्टर लागलेलं असतं की मंत्र्यांनी उपस्थित राहायचं एक सरकारचा प्रतिनिधी म्हणून. पण उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना ह्या टाइम टेबलमध्ये घेतलं जात नाही, कारण त्यांच्याकडे बाकी व्याप असतो. पण मी अजितदादांना तासन तास सभागृहात बसताना पाहिलेलं आहे आणि ते नुसते बसत नव्हते तर ते प्रत्येकाकडे लक्ष द्यायचे, म्हणजे कोण काय बोलतो, कसं होतो. एकदा त्यांनी असं मी बसलो तर मागणं मला बोलून घेतलं आणि बोलून घेतल्यानंतर मला आता हा बोलला हा कोणाचा कोण आहे काय, कारण कसं होतं शेवटी अजितदादांचे माझे संबंध खूप जवळ पूर्वीपासून आले होते, त्यामुळे ते हक्काने बोलवायचे, हक्काने विचारायचे आणि हक्काने सांगायचे पण. म्हणजे मला ज्यावेळेस आता आपला पेडगावचा धर्मवीर गडाचा मी प्रस्ताव घेऊन गेलो अजितदादांकडे, तर हा पुरातत्व खात्याने दोनशे कोटीचा आराखडा केला होता. ते बघितलं अजितदादा म्हणजे तू विक्रम काय वेडाबेडा झाला का, म्हणजे एवढं दोनशे कोटी रुपये कोण देत असं? इतकं त्यांना बोलताना कसलाच फिल्टर नव्हता, कधी काय बोलून जातील दादा याचा भरोसा नव्हता. मला वाटलं होतं की आता हे विषय सुटलाय, यात काय होणार नाही. पण त्यानंतर काही एक दोन महिन्यामध्ये दादांनी दोन कोटी रुपये मंजूर केले आणि मला बोलून म्हणलं याचा आपण आधी आराखडा करून घेऊ आणि यात काय कटछाट करता येईल एकदा बघू. म्हणजे हे पुरातत्व खातं एक्सेसच करतं पण करू. म्हणजे थोडक्यात एखादी गोष्ट नाही म्हणले अजितदादा तर ते नाही असं नव्हतं होत, ते त्याच्यावर विचार करायचे. त्यांना जर योग्य वाटलं, दादांकडनं एक गोष्ट शिकलोय की आपली चूक किंवा आपण जर नाही म्हणलो तर त्या मुद्द्यावर राहण्यापेक्षा जर योग्य असेल तर ते निर्णय सुद्धा बदलायची क्षमता ही नेत्यामध्ये कार्यकर्त्यामध्ये असली पाहिजे. ही मी खरं तर दादांकडनं शिकलो. म्हणजे अनेकदा मी पाहिलंय की चूक मान्य करणं राजकारणात खूप महत्वाचं असतं आणि ते दादा करायचे. दादा स्वतःचीही चूक मान्य करायचे आणि दुसऱ्याची चूक दाखवूनही द्यायचे. आणि अनेकदा आमचाही हे संवाद किंवा जो काही संपर्क आला म्हणजे हा अलीकडच्या काळामध्ये खूप आला, नाही तर पूर्वी माझं तसं दादांशी काही डायरेक्ट कनेक्टही नव्हता. म्हणजे अजूनही खरं वाटत नाही. म्हणजे काही तासांपूर्वी मी त्यांना भेटलोय. म्हणजे काल आम्ही मुख्यमंत्री कार्यालयामध्ये अजितदादांचा माझं इतकं म्हणजे अनेक होतं, म्हणजे आपल्या जिल्ह्यात कोणी होते ते, त्यानंतर झिरवळ साहेब होते, बाकी अनेक आमदार होते, वेगवेगळे आमदारांना तिथं अजितदादाच्या पद्धतीने म्हणजे मिश्किल चर्चा व्हायची. म्हणजे एक उपमुख्यमंत्री एखाद्या साध्या तरुण आमदाराची चेष्टा करू शकतो किंवा त्याला हे करू शकतो, टिंगल करू शकतो, म्हणजे असं नाही पाहिलं ना. म्हणजे हा खूप प्रोटोकॉलच्या पलीकडचा स्वभाव अजितदादांचा अलीकडच्या काळामध्ये होता, त्यामुळे ते प्रत्येकाला हवे हवेसे वाटत होते. म्हणजे आम्हाला अजितदादांना काम सांगायला काहीच वाटत नव्हतं, भले आम्ही भारतीय जनता पार्टीत ते राष्ट्रवादीचे नेते, पण काम घेऊन जाताना कधी वाईट वाटलं नाही किंवा शंका वाटली नाही. इतकी जी दरी असते ना म्हणजे दरीच ठेवली नव्हती त्यांनी. म्हणजे दादा हे आपले वाटत होते, म्हणजे हे खरंच आहे, आपला माणूस गेल्याची भावना. माझा आज मुक्कामी दौरा मी सुरू केला होता आणि पहिल्या गावात जायच्या आधी दुर्दैवी घटना ऐकायला मिळाली. मला ते हे झालं की आता आपण नाही हा दौरा करण्याजोगं नाही. म्हणजे नंतर त्यावेळेस तर गेलेत ही बातमी नव्हती, फक्त गंभीर आहेत किंवा गेले असतील अशी चर्चा ऐकायला मिळत होती. तसं आम्ही ठरवलं की एकदा नाही, याच्यात आपण आता हा दौरा रद्द करूयात आणि रद्द करून परत नव्याने परत ज्यावेळेस करायचं तर पुढचं नियोजन करू. हे सगळं करताना अजितदादा जाण्याचा तोटा खूप मोठा होणार आहे. म्हणजे अनेकदा सांगतो, ह्या सभागृहालाही तोटा होणार आहे आणि ह्या राज्य, कारण जी जोड तयार झाली होती म्हणजे देवाभाऊंची आणि अजितदादांची जोड होती, ह्या जोडीने कामाचा झपाटा उचलला होता. म्हणजे देवाभाऊ रात्री कितीही वाजेपर्यंत काम करू शकतात आणि सकाळी दिवस उगवायच्या आधी अजितदादा कामाला लागत होते. म्हणजे ट्वेंटी फोर सेव्हन हे सरकार काम करत होतं. म्हणजे एक व्यक्ती सकाळपासून सुरू झाला तर रात्रीचे वेळ बघत नव्हतं. आणि अजितदादांचा एकदम शिस्तबद्ध होतं. दहा अकरा नंतर अजितदादा कोणाशी संपर्काच्या भानगडीत पडत नाही, तर त्यांच्या पूर्ण विराम म्हणजे शरीराकडे लक्ष देणारा माणूस होता. आणि सकाळी सहा वाजल्यापासून म्हणजे सहा वाजल्यापासून कामाला लागणार स्वतः. पाच वाजता साडेचारला कधी उठत असतील देव जाणे, पण ते सहा वाजल्यापासून कामाला लागायचे. मी अनेकदा त्यांना सकाळी सात साडेसातला भेटलेलो आहे. हे अनेकदा अधिकाऱ्यांना ते सकाळी सात वाजता अधिकारी परेड सुरू व्हायचे, आपण पाहिलंय. त्यामुळे पूर्ण ट्वेंटी फोर सेव्हन काम करणारं जे सरकार होतं, हे सरकारला कुठेतरी आता एक काय म्हणणार, एक मोठा तोटा होणार आहे आणि ही हे भरून येण्याजोगं दुःख नाहीये. एक अर्थमंत्री म्हणून, शिस्तप्रिय अर्थमंत्री म्हणून हे मी पाहिलंय की सभागृहामध्ये परखड बोलणं शक्य नाही. अजितदादा आता मागचं जे अधिवेशन झालं डिसेंबरचं, त्यावेळेस एक चर्चेत विषय आला होता, तो म्हणजे की ज्या देशी गायी आहेत त्या देशी गायींना आपण पांढरपोळमध्ये काही वार्षिक म्हणा किंवा मासिक निधी उपलब्ध करून देतो चालकांना, तर त्याच पद्धतीने देशी बैलांना सुद्धा निधी दिला पाहिजे हे मुद्दा मांडला होता. आणि माझ्याबरोबर एका सहकाऱ्यांनी मुद्दा मांडला की जे काय म्हणणार गोठ्यामध्ये जनावर आहेत, गोठ्यामध्ये गावठी जनावर आहेत, त्यांना सुद्धा तुम्ही निधी उपलब्ध आहे. अजितदादांनी खडसवलं त्यांना, सभागृहात सांगितलं की शेवटी आम्हाला सरकार चालवायचंय, सरकार चालवत असताना सरकार ज्यावेळेस देतं ते मदत म्हणून असते, त्यामुळे हे तुम्ही ग्रांटेड धरू नका. तर असं करायचं म्हणलं तर सरकारच चालू शकत नाही. इतकं स्पष्ट बोलणं सभागृहामध्ये सोपं नाही, खरं बोलणं खूप अवघड असतं. दादा खरं बोलताना कधीही पुढे मागे बघत नव्हते, जे योग्य आहे ते शंभर टक्के बोलायचे. त्यामुळे एक स्पष्ट वक्ता ह्या राज्याने गमावलेला आहे, एक उमदा नेतृत्व ह्या राज्याने गमावलेलं आहे.
आणि मी इतक्या वेळेस म्हणजे आमचे जे राष्ट्रवादीतले सहकारी आहेत त्यांना सांगतो, तुमचं इतकं चांगलं नशीब आहे की तुम्ही डायरेक्ट अजितदादांना सांगू शकता. म्हणजे काय होतं की मोठ्या नेत्याला भेटल्यानंतर काम सांगताना भीती वाटते, पण अजितदादांचं असं असायचं की त्यांना काम सांगितलं की ते लगेच फोन लावून संबंधित जो कोणी अधिकारी असेल काय असेल त्याला फोन उचलायचे आणि लगेच फोन लावायचे. एवढा ऍक्सेसिबल नेता ठराविकच नाही, बोटावर मोजण्या इतके या राज्यामध्ये नेते आहेत. त्यातला एक महत्वाचा नेता हरपलेला आहे आणि हे या राज्याचं, आपल्या पंचक्रोशीचं, कारण तसं पाहिलं तर जास्त लांब नव्हतं, म्हणजे बारामतींना पण जास्त अंतर नाहीये. त्यामुळे ह्या संपूर्ण परिसराचं एक खूप मोठं नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून येणार नाही. या दुःख मोठं असणार आहे आणि या दुःखातून महाराष्ट्राला बाहेर निघायला वेळ लागेल.
आता आपण जेव्हा सभागृहामध्ये पनीरचा विषय म्हणला त्यावेळेस खरं तर तो अनुभव जो आहे, ती घटना आहे, नेमकी काय घडली?
हम्म. काय झालं तर माझा प्रश्न होता, एक प्रश्न मी लावून घेतला आणि त्यावेळेस अजितदादा होता. अजितदादा माझा असा प्रश्न आहे तर लावून घ्यायचा, ठीक आहे म्हणले. ते जेवायला जेवायची सुट्टी म्हणजे सुट्टी होत नाही आमच्या सभागृहाची. आमचं सभागृह एकदा सुरू झालं की संध्याकाळपर्यंत चालू राहतं. तर अजितदादा जेवण करायला गेले आणि एक प्रश्न झाला, त्यानंतर माझा प्रश्न होता आणि मी प्रश्न मांडल्यानंतर माझ्या प्रश्नाला उत्तर झिरवळ साहेब देणार होते, म्हणजे एफडीए मिनिस्टर म्हणून ते. आणि झिरवळ साहेब झिरवळ साहेब त्या दिवशी उपस्थित नव्हते, योगेश कदम उपस्थित होते. योगेश कदमचं बोलणं झालं होतं. थोड्या वेळात झिरवळ साहेब सुद्धा पोहोचले. आता दोघातनं कोण उत्तर देणार हा माझा मला असा प्रश्न पडला, दोघातनं कोणीतरी आपल्याला उत्तर देईल ह्या प्रश्नाला. पण मी बोलत असताना ज्यावेळेस सगळं पाहिलं, अजितदादा म्हणजे माझा प्रश्न संपला आणि अजितदादा प्रश्न उत्तर द्यायला उठले. म्हणजे तुम्ही जर तो व्हिडिओ काढला तर कॅमेरामॅन पण कन्फ्युज होता की अचानक उपमुख्यमंत्री बोलायला लागले, म्हणजे तो पण त्याला फोकस करायला वेळ लागला सभागृहाला. मग हे झाल्यानंतर अजितदादांनी उत्तर दिलं, बैठक लावतो आणि मग हे झाल्यानंतर प्रश्न संपला, पुढच्या प्रश्नावर सुरुवात झाली. मग मी अजितदादांना भेटायला गेलो. भेटायला गेल्यानंतर म्हणलं आता तुम्ही उत्तर देणार आहे असं मला अपेक्षित नव्हतं, म्हणजे मंत्री राज्यमंत्री उत्तर देते. दादा म्हणले अरे तुझ्या अग्रेसिव्हली सगळं मांडत होतं ते पनीर आणि ते दाखवलं, लोक जेवता जेवता आलं. म्हणजे उत्तर देताना अजितदादांच्या तोंडामध्ये घास होता. म्हणजे तुम्ही जर उत्तर पाहिलं तर अजितदादा चावत होते. म्हणजे तू ज्या अग्रेशनने ते प्रश्न मांडत होता, हा जर प्रश्न पटलावर आला असता आणि विरोधकांनी जर भांडवल केलं असतं तर हा अडचणीचा होऊ शकला असता. त्यामुळे मी स्वतः उत्तर द्यायला आलो. म्हणजे इतके छान, म्हणजे प्रश्न कोणता धारेवर धरणारा असू शकतो किंवा कोणता सरकारला अडचणीत आणण्याजोगा असू शकतो याची जाणीव धरून स्वतः उपमुख्यमंत्री येतो. ही माझ्यासाठी सुद्धा ही पण शॉकिंग गोष्ट होती, कारण माझा हा पहिलाच प्रश्न होता तसं पाहिलं तर सभागृहातला माझा पहिला प्रश्न आणि त्याला उत्तर द्यायला स्वतः उपमुख्यमंत्री उठले होते. नुसतं उत्तर दिलं नाही की त्यांनी मला दिलेल्या शब्दानुसार बैठका लावल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं ते फॉलोअप घ्यायचे. आणि मला त्यांनी कितीतरी वेळेस असं झालं की तो प्रश्न संपल्यानंतर जोपर्यंत बैठका लागत नाही स्वतःहून बोलत, अरे तुझी बैठक लावतोय बरं का, म्हणजे आपण काही विचारायच्या आधी ते मला सांगायचे तुझी बैठक लावतोय बरं का आणि आपल्याला करायचंय करायचंय. म्हणजे ही जी एक नेत्यामध्ये काम करण्याची जी भावना आहे, म्हणजे त्यांचं असं असं की काम करत राहिलं पाहिजे, मी हे त्यांच्याकडनं पाहिलेलं आहे. आणि त्यांनी खूप आमूलाग्र बदल झाले असते या ह्या राज्यामध्ये पुढच्या चार वर्षामध्ये आमच्या ज्या अपेक्षा होत्या. एक काय होतं की नुसतं मवाळ असून चालत नाही, कोणीतरी कडक पाहिजे. म्हणजे तो बघा, जर कुटुंबातही पालकांपैकी एक स्ट्रिक्ट पालक असतो आणि एक मवाळ असतो त्यावेळेस ती मुलं चांगली घडतात. तसं ह्या राज्याला शिस्त लावण्याचं काम हे अजितदादांनी हाती घेतलं होतं असं म्हणायला हरकत नाही. आता हे कोणीतरी आता हा वारसा पुढे घ्यावा लागणार आहे. दादांनी कळत न कळत दादांच्या माध्यमातून ह्या तालुक्याचा खूप विकास होऊ शकला असता पुढच्या काही वर्षामध्ये. कारण आता बघा अवघे वर्षभर झालंय, या वर्षामध्ये सुद्धा म्हणजे त्यांनी जो काही निधी द्यायला सुरुवात केली होती, त्यामुळे श्रीगोंदाला विकासासाठी म्हणजे एक अर्थमंत्र्याकडनं जो काही निधी मिळणं अपेक्षित होतं तो नक्कीच तोटा झालेला आहे. आणि काय असतं, काही गोष्टी काही घटना अशा असतात त्याला तुम्ही बोलून नाही, म्हणजे काही गोष्टी कृतीतनं असतात आणि काही गोष्टी शब्दातनं होत असतात. त्यामुळं दादांची श्रद्धांजली ही शब्दातनं कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि शब्दातनं करायचं म्हणलं तर शब्दच पुरणार नाही. शब्द वापरायचा कोणता, म्हणजे शब्दकोश वापरणार कोणता हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा असणार आहे. कारण हे मी तेच सांगतोय की मी तेरा चौदा वर्षापूर्वीचे अनुभवलेले अजितदादा आणि आत्ताचे अजितदादा ह्यातच एवढा मला म्हणजे काय म्हणणार बदल जाणवला, चांगला बदल होता. म्हणजे जे इतके ऍक्सेसिबल अजितदादा झाले होते, पूर्वी नव्हते ते, आणि इतके ऍक्सेसिबल झाले होते, इतके ऍक्सेसिबल अजितदादांनी आपल्या तालुक्याला खूप पुढे नेलं असतं. त्यांच्या माध्यमातून तालुक्याला खूप मोठी संधी मिळाली असते. हे आपल्या तालुक्याचं दुर्दैव आहे, संपूर्ण राज्याचं दुर्दैव आहे. आणि मी संपूर्ण श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाच्या तमाम जनतेच्या वतीने ईश्वरचरणी प्रार्थना करेल की दादांचा पुढचा जो काही प्रवास आहे, त्यांच्या आत्म्याचा पुढचा प्रवास आहे, हा उत्तम हो आणि त्यांना चांगल्या ठिकाणी नक्कीच देव स्थान देईल अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आमदार विक्रम पाचपुते यांनी सुद्धा बोलताना शब्द कोणते वापरावेत, दादांना श्रद्धांजली कशी अर्पण करावी असा एक प्रश्न त्यांनी निर्माण केला. खरं तर हीच भावना अनेकांची आहे. यामुळं नक्कीच महाराष्ट्राचा हिरा हरवला की काय असाच प्रश्न सर्वांना पडतो आहे. श्रीरंग साळवे, दत्ता जगताप, दक्ष टाइम्स ट्वेंटी साठी श्रीगोंदा, अहिल्यानगर.